नमस्कार, Suvarna's Kitchen तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण कंबरदुखी, पाठदुखी, केस गळती, स्किन प्रॉब्लेमवर रामबाण उपाय असलेल्या मेथीचे लाडू बनवणार आहोत. हे लाडू अजिबात कडू बनत नाहीत, तसेच हे लाडू बनवण्याकरता पाकाचे सुद्धा टेन्शन नाही. येथे आपण पाकाचा वापर न करता अगदी खुसखुशीत लाडू बनवणार आहोत. तसेच यामध्ये आपण तुपाचा सुद्धा वापर केलेला नाही आहे. चला तर मग झटपट असे मेथीचे लाडू कसे बनवायचे ते पाहूया. मेथीचे लाडू बनवण्याकरता येथे मी 100 ग्रॅम मेथी दाणे घेतले आहे, ते स्वच्छ करून घेतले. हे मेथी दाणे मिक्सरला फिरून घ्यायचे आहे, त्यानंतर चाळणीने चाळून घ्यायचं आहे. मेथीची पावडर बनवून घेतलेली आहे. आता 1 वाटी मेथी पावडर बनलेली आहे, त्यामध्ये 1 वाटी दूध घालून ते व्यवस्थित मिक्स करून 4 ते 5 तासासाठी मुरत ठेवून द्यायचं आहे. 4 ते 5 तास झालेले आहे. आता आपण मेथीचे लाडू बनवण्याकरताचे साहित्य पाहूया. 100 ग्रॅम मेथी दाणे घेतले होते, त्याकरता 700 ग्रॅम गूळ, 300 ग्रॅम गव्हाचे पीठ, 200 ग्रॅम खोबरं, 100 ग्रॅम खारीक पावडर, 50 ग्रॅम काजू, 50 ग्रॅम बदाम, 50 ग्रॅम अक्रोड आहे, 50 ग्रॅम गोळंबी, 300 ते 350 ml तेल आहे, 50 ग्रॅम खाण्याचा डिंक आहे, 20 ग्रॅम पिस्ता घेतला आहे, 10 ग्रॅम खसखस, 1 चमचा सुंठ पावडर आहे. यातील अर्ध्यापेक्षा कमी जायफळ किसून घालणार आहोत, त्यामुळे छान चव येते. आता आपण कोरडे साहित्य भाजायचे आहे, ते आधी भाजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण खसखस भाजायची आहे. गॅस मीडियम ठेवला आहे, कढई मीडियम गरम आहे, त्यामध्ये सुरुवातीला अगदी मिनिटभर खसखस भाजून घ्यायची आहे. अगदी मिनिटभरात खसखस भाजून झालेली आहे. आता यामध्येच आपण सुकं किसलेलं खोबरं घालून घेणार आहोत. ते अगदी मीडियम गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचं आहे. खोबऱ्याने गोल्डन रंग यायला लागलेला आहे. आता आपण खोबरे काढून घेणार आहोत. आता कढईमध्ये 2 चमचे तेल घालायचे आहे. तेलामध्ये सर्वात आधी बदाम घालायची, ती 1 मिनिटाकरता छान परतून घ्यायची. त्यानंतर त्यामध्ये काजू घालायचे. हे सोबतच छान गुलाबी रंग येईपर्यंत तळून घ्यायचे आहे. काजू आणि बदाम छान तळून झालेले आहे, ते काढून घेणार आहोत. आता या तेलामध्येच आपण अक्रोड आणि गोडंबी तळून घेणार आहोत. हे सुद्धा अगदी मिनिटभरासाठी तळून घेणार आहोत.
गोडंबी आणि अक्रोड काढून घ्यायचे. यानंतर आपण पिस्ता तळून घेणार आहोत. तो सुद्धा अगदी अर्धा मिनिट तळायचा आहे, नाहीतर तो कडवट लागतो. यानंतर आपण डिंक तळून घेणार आहोत. त्याकरता घेतलेल्या डिंकापैकी अर्धा डिंक घालून घेतलेला आहे. तो अगदी लो गॅसवर 3 ते 4 मिनिटाकरता छान गुलाबी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता डिंक छान फुललेला आहे आणि त्याला गोल्डन गुलाबी रंग आलेला आहे. आता हा डिंक काढून राहिलेला डिंकसुद्धा याचप्रमाणे तळून घेणार आहोत. यानंतर अगदी कमी तेलामध्येच आपण ही खारीक पावडर भाजून घेणार आहोत. डिंक तळल्यानंतर अगदी किंचित तेल होते, त्या तेलावरच ही खारीक पावडर छान खमंग भाजून घ्यायची आहे. ही जास्त पण भाजायची नाही, त्यामुळे कडवट लागते. अगदी 2 मिनिटं परतून झाली, त्याचा गोड सुंदर असा सुगंध येतो. त्यानंतर ही काढून घ्यायची आहे. यानंतर आपण गव्हाचे पीठ भाजून घेणार आहोत. सुरुवातीला 2 मिनिटे कोरडेच पीठ भाजायचे आहे. त्यानंतर 2 चमचे तेल घालायचे, परत 2 ते 3 मिनिटे भाजून घ्यायचं आहे. असेच आपल्याला 3 ते 4 वेळा ही स्टेप करायची आहे. शेवटी तुम्ही बघू शकता अगदी पेळ्यासारखी आपली कणिक झालेली आहे. त्याला रंग आणि सुगंध पण खूप छान आलेला आहे. अगदी घरभर याचा सुवास पसरतो. याकरिता तुम्हाला मीडियम गॅसवर हे गव्हाचे पीठ 10 ते 12 मिनिटाकरता छान भाजून घ्यायचे आहे. यानंतर तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट पेढ्यासारखे झालेले आहे. आता हे गव्हाचे पीठ एका परातीत काढून घ्यायचं आहे. यानंतर याच कढईत आपण भिजत ठेवलेले मेथीचे पीठ भाजून घेणार आहोत. ते कढईमध्ये घालून घ्यायचे आणि त्यामध्ये सुद्धा अगदी 1-1 ते 2-2 चमचे तेल घालत छान 10 ते 12 मिनिटाकरता भाजून घ्यायचे आहे. शेवटी तुम्ही बघू शकता मेथीचे पीठ छान मोकळे आणि खरपूस भाजल्या गेलेले आहे आणि त्याला छान तेलसुद्धा सुटलेले आहे. असं गुलाबी रंगावर मेथीचे पीठ भाजून झाल्यानंतर ते सुद्धा परातीमध्ये काढून घ्यायचे आहे. येथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य तयार आहे. मेथीचं पीठ, गव्हाचे पीठ छान भाजून थंड झालेले आहे. डिंक मी हातानेच थोडा बारीक करून घेतलेला आहे. खारीक पावडर आणि खोबरंसुद्धा थंड झालेलं आहे आणि जे ड्रायफ्रूट्स होते ते मी सर्व मिक्सरला जाडसर वाटून घेतले. यानंतर मेथीचे पीठ आणि गव्हाच्या पिठामध्ये गूळ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स, खारीक पावडर, खोबरे आणि डिंक आहे तो नंतर घालणार आहोत. याचे कारण मी पुढे सांगते.
आता गूळ व्यवस्थित मिक्स करून झालेला आहे. आता आपण हा मिक्सरला फिरवून घेऊया. यामुळे मेथी पावडर, गव्हाचे पीठ आणि गूळ अगदी एकजीव होईल, कारण यामध्ये तेलाचे प्रमाण अगदी परफेक्ट असल्यामुळे लाडू असेही जुटतील, परंतु ते एकजीव होणार नाही. त्याकरता मी छान मिक्सरला फिरवून घेतलेले आहे. आता यामध्ये क्रश केलेला डिंक आणि ड्रायफ्रूट्स, खोबरे आणि खारीक पावडर ते सर्व यामध्ये घालून व्यवस्थित मिक्स करायचं आहे. यानंतर यामध्ये सुंठ पावडर आणि थोडे जायफळ खिसून घालायचं आहे, ते सुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. येथे तुम्ही बघू शकता आपले तेलाचे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. येथे 50 ml तेल शिल्लक राहिलेले आहे. येथे मला बरोबर 300 ml तेल वापरले आहे, ते प्रमाण अगदी परफेक्ट आहे. येथे व्हिडिओमध्ये मी वजनी प्रमाण सांगितलेले आहे. तुम्ही वाटीच्या प्रमाणे करणार असाल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये वजनी आणि वाटीने दोन्ही प्रमाण दिलेले आहे, तुम्ही तेथे जाऊन चेक करू शकता. तुम्ही बघू शकता येथे आपले सर्व लाडू वळून तयार आहेत. दिसायला तर सुंदर दिसतच आहेत, पण खायला सुद्धा अजिबात कडू न लागता अगदी चविष्ट लागतात. या हिवाळ्यामध्ये तुम्ही सुद्धा हे मेथीचे लाडू नक्की बनवून बघा, तुम्हाला पण खूप आवडतील.